नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं J K seven five nine eight या मराठी ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण काय असं ओला उबेर वगैरे रिलेटेड व्हिडिओ नाही आपला. आपण कुठं ओला वगैरे बुकिंग वगैरे नाही. आपण मच्छी आणायला आलेलो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता सध्या मी आहे उरणच्या करंजा पोर्टला मित्रांनो. तर अशी मच्छी आहे, आम्ही तिथं मच्छी बघायला गेलेलो, मच्छी घ्यायची होती. म्हणलं चला बुधवार, खूप दिवसातून गेलो नव्हतो म्हणलं. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही पापलेट, सुरमई, बोंबील, कोळंबी अशा प्रकारे खूप मच्छी होती मित्रांनो. आणि इथं आम्ही ज्यावेळेला मच्छी घ्यायची असेल त्यावेळेला आम्ही कायम इथं येतो मित्रांनो. बऱ्याच वेळा आलेलो आहे. ते असं इथं असं मोठं बंदर आहे, समुद्र आहे मित्रांनो. समुद्राला असं मोठं जेट्टी बांधलेली आहे आणि अशी बघा मोठी मोठी जहाजं वगैरे अशी लागलेली असतात तिथं. आणि त्या जहाजामधून ते मच्छी आणतात आणि अशी विकायला ठेवतात. तिथं भरपूर मार्केट आहे, मोठं मार्केट भरतं. तिथून अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मच्छी तिथून ट्रक, टेम्पो वगैरे जे रे फ्रीज रेफ्रिजरेटर असतात मोठे मोठे टेम्पो, ते भरून तिथून जातात. आता बघू शकता ही कोळंबी पाटी, आम्ही त्यांना भाव विचारत होतो. आणि हे पापलेट आहे मित्रांनो, बाराशे रुपये किलो आणि आपण घेतले मित्रांनो पापलेट. आपल्याला तसे महागच पडले पण ताजे होते. किलोमध्ये सहा सात बसत होते. त्याच्यानंतर ही कोळंबी आहे मित्रांनो, पाचशे रुपये किलोची. आणि बघा या बघू शकता तुम्ही अशा प्रकारे इथं जहाजं अशी या जेट्टीला लागलेले असतात आणि या जहाजातून ते अशा मच्छी जशी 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 लागेल तशी यातून घेऊन याच्यात त्यांचं साठवलेली असते मच्छी जहाजात समुद्रात गेल्यानंतर. आणि हे बघा या अशा पाट्या भरून ते तिकडून आता हा माणूस तिकडून घेऊन येतोय मच्छी, I think बोंबील असावेत. आणि त्याच्यानंतर आम्ही मच्छी घेतली मित्रांनो आणि तिथंच ते कटिंग करण्यासाठी असं, कारण घरी गेल्यानंतर आपल्याला काही कटिंग जमत नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे त्यांनी ते कटिंग केलेलं आहे आणि कटिंग करून मग नंतर आम्ही घरी मच्छी घेऊन आलो मित्रांनो. पापलेट एक किलो घेतले, कोळंबी एक किलो आणि बोंबील एक किलो, असे मिळून दोन हजाराची मच्छी झाली आपली. तर ठीक आहे मित्रांनो, असेच ओला उबेर तर आहेतच आपले सॅटर्डे संडे, पण बाकीच्या दिवशी पण असे आपण व्हिडिओ बनवत जाऊ. तर तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडतील का सांगा मला. आणि एक ठीक आहे, वेगळा काहीतरी व्हिडिओ म्हणून मी असा बनवला हा व्हिडिओ, छोटासा व्हिडिओ आहे, एवढा काय मोठा नाही. तर प्लीज तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर, चॅनल नवीन बघत असाल प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा मित्रांनो व्हिडिओला. Thank you. Shri Swami Samarth.